गावाच्या जवळ आहे ना आपल्या.
ज्यांचा असेल त्यांच्यासाठी.
देत नाहीत का?
नाही नाही, काहीच गोष्ट नाही. आणि ड्रोनने बी करून घेतलं त्यांनी.
कापूस सर का?
आता सुकून गेलं मॅडम.
हा, सुकून गेलं.
पाणीच पाणी.
आहे ना, पाणी आहे ना, तिकडच्या साईडला पाणी.
कालपर्यंत पाणी होतं, कालपर्यंत.
मोटरी चालू करतो काय?
तुम्ही आता
संरक्षण भिंत नाही देत ना ते.
नाही, तिकडे
धुळे ग्रामीणमध्ये नाणे शहरामध्ये या ठिकाणी आम्ही पाहणी करतो आहोत. प्रदेश काँग्रेसने आपले अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ साहेबांनी एक समिती स्थापन केलेली आहे. सर्व उत्तर Maharashtra ची जी कमिटी आहे त्या पाहणी कमिटीच्या माध्यमातून आम्ही अतिवृष्टीमध्ये ज्या ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे तर त्याचा आम्ही पाहणी दौरा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. धुळे ग्रामीणमध्ये हे जे आता कपाशी आहे, ज्वारी आहे, मका आहे, तर संपूर्ण शेतांमध्ये पाणी आहे आणि अशा 100% या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. बाबांनी आम्हाला सांगितलं त्यांचं एक क्षेत्र आहे आणि इथे कृषी अधिकारी, तलाठी, तहसीलदार सगळे अधिकारी या ठिकाणी आलेले आहेत. त्यांनी सांगितलं की आम्ही या ठिकाणी पंचनामे केलेले आहेत, परंतु ज्यांचे ज्यांचे नुकसान या ठिकाणी झालेले आहे त्यांना Maharashtra शासनाच्या माध्यमातून निश्चितपणे 100% त्यांचं नुकसान भरपाई मिळायला पाहिजे. 50,000 प्रति हेक्टर अनुदान मिळायला पाहिजे. कारण ज्या ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालं या दौऱ्याच्या माध्यमातून राज्यपाल महोदयांना त्या ठिकाणी आम्ही निवेदन देणार आहोत आणि ह्या लोकांचं 100% कर्जमाफी यांना मिळाली तर पाहिजेच, परंतु जे नुकसान या ठिकाणी झालेलं आहे ते नुकसान भरपाई देखील मिळायला पाहिजे.